ऑफिसमधून थकून मनीष घरी आला तेव्हा त्याला त्याची एक वर्षाची मुलगी तन्वी बाहेर चिखलाने माखलेली व्हरांड्यात खेळताना दिसली. घरात अजूनही अंधार होता. वाटलं कदाचित दिवे नसतील, पण शेजारी दिवे लागले होते. मग अजून कोणी घराचे दिवे का लावले नाहीत? तर आई आणि पत्नी मिनल घरात हजर होत्या. मेन गेट उघडून तो व्हरांड्यात आला आणि सगळ्यात आधी बॅग बाजूला ठेवली आणि रुमालाने थोडं पुसून तन्वीला साफ केलं. तो मनात विचार करू लागला, एक वर्षाची मुलगी व्हरांड्यात एकटी काय करते? तर दररोज आई यावेळी तिच्यासोबत असते. त्याला काहीतरी गडबड झाल्याचा संशय आल्याने त्याने तन्वीला आपल्या मांडीत उचलले आणि घरात आला आणि सगळ्यात आधी बाहेरच्या खोलीचा लाईट ऑन केला. समोरचे दृश्य पाहून त्याला पूर्ण आश्चर्य वाटले. संपूर्ण खोली विखुरलेली होती. इकडे तिकडे बिस्किटांचे तुकडे पडलेले होते आणि आई सोफ्याजवळ जमिनीवर बेशुद्धावस्थेत पडली होती. आईला अशा अवस्थेत पाहून त्याने मिनलला जोरात हाक मारली, मिनल, मिनल, तू कुठे आहेस? लवकर ये, आईला काहीतरी झालंय का ते बघ. पण मिनलकडून काहीही प्रतिसाद आला नाही. शेवटी तन्वीला पटकन जमिनीवर बसवले आणि आईला उठवायचा प्रयत्न केला आणि तिला सोफ्यावर झोपवले. तो धावत स्वयंपाकघरात गेला आणि पाण्याचा ग्लास घेऊन आला. आईच्या चेहऱ्यावर थोडे पाणी शिंपडले तेव्हाच आईला थोडी शुद्धी आली आणि त्याने आईला पाणी प्यायला दिले. आई जरा शुद्धीवर आल्यावर मनीष म्हणाला, काय झालं आई? मिनल कुठे आहे? ती शेजारी गेली आहे का की मंदिरात गेली आहे? आणि तुम्ही घराचे लाईट का बंद केलेत? तन्वी बाहेर एकटी का खेळत होती? मनीषकडून एकामागून एक प्रश्न विचारले जात होते. अचानक आई रडू लागली. आईला रडताना पाहून मनीषचे हृदय फुटले होते. काय झालं आई? मला सांग, का रडते? रडत रडत आई म्हणाल्या, ती सूनबाई. मिनलला काय झालं? मनीषने व्यत्यय आणला. त्याला अस्वस्थ वाटले. सून घरातून निघून गेली. मी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला पण ती थांबली नाही. ती मला सांगत होती की मला तुमच्यासोबत राहायचे नाही, माझे येथे भविष्य नाही. मी तिच्या पायाला स्पर्श केला बेटा, पण ती मला ढकलून निघून गेली. मग काय झालं कळलंच नाही. डोळ्यासमोर अंधार होता आणि आता तुझ्या आल्यावरच माझे डोळे उघडले आहेत. आईचे बोलणे ऐकून मनीष पराभूत खेळाडूसारखा गप्प बसला. मग डोळ्यात पाणी आणत तो कुजबुजत म्हणाला, तिला माझी काळजी नव्हती, पण तिला तन्वीचीही पर्वा नव्हती. एक आई तिच्या मुलीला सोडून कशी जाऊ शकते? आपल्या मुलाला अशा प्रकारे पराभूत होताना पाहून आईचे हृदय धस्त झाले. त्याचे अश्रू पुसत ती त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. ती म्हणाली की तिला तन्वीची कोणतीही जबाबदारी नको आहे. तिला तिचे आयुष्य स्वतंत्रपणे जगायचे आहे. ती तुझी नात आहे, तू तिची काळजी घे. माझ्याकडे काही नाही. बोलता बोलता आई पुन्हा रडू लागली. आई आणि मुलगा दोघेही एकमेकांचे अश्रू पुसू लागले. आता दोघे का रडत आहे या छोट्या तन्वीला कसं कळतं? ते रडत असल्याचे पाहून तीही रडू लागली. मनीष आणि मिनलचे तीन वर्षापूर्वीच लग्न झाले होते. तेव्हा सर्व काही ठीक होते. चांगला व्यवसाय होता. मनीष आणि त्याचे वडील दोघेही व्यवसाय उत्तम प्रकारे सांभाळत होते. पैसाही भरपूर होता. कोणतीही कमतरता नव्हती. समृद्धी असूनही मनीषचे आई-वडील जमिनीशी बांधलेले होते. अतिशय साधे जीवन जगले.
मीनल मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. मीनलचे मनीषसोबत लग्न तिच्या मावशीने ठरवले होते. घरात नोकर काम करायचे, त्यामुळे घरात फारसे काम नव्हते. त्यामुळे अम्माजींनी तिला अभ्यास पूर्ण करण्यास सांगितले. मीनलने तिचा अभ्यास सुरू केला, पण तिला अभ्यास करावासा वाटत नव्हता. घरी सगळेच होते, मग अभ्यास करून काय करायचे? तिला कोणतेही काम करावे लागत नव्हते, म्हणूनच कॉलेजच्या नावाने ती घरातून बाहेर पडायची. पण क्लासेस बंक करून ती कधी कॅन्टीनमध्ये जायची, कधी सिनेमा बघायला, तर कधी तिच्या नवीन मैत्रिणींसोबत खरेदीसाठी बाहेर पडायची. मीनललाही हळूहळू समृद्धीची सवय झाली. रोज ती मनीषकडे पैसे मागायची. पैशांची कमतरता नव्हती, त्यामुळे मनीषने तिला कधीच विचारले नाही. आई मनीषला टोकायची, बेटा एवढा पैसा कधीही न पाहिलेली व्यक्ती ते सांभाळू शकणार नाही. काहीतरी शिस्त असावी. ती पैसे मागते आणि तू देतोस. ती पैसे कुठे खर्च करते हे सुद्धा विचारत नाहीस. मनीषही हसून टाळत असे. आई ती बाहेर जाते, त्यामुळे तिला खर्च करायलाही पैसे लागतात. बेटा, पैसे आणि अनावश्यक खर्च यात फरक आहे, तुला ते कळत नाहीये. आईचे बोलणे ऐकून मनीष हसायचा. तो म्हणायचा, आई मी फक्त तिच्यासाठीच कमावतोय. एवढं कमावल्यावरही जर माझ्या बायकोला पैशांची काळजी वाटत असेल तर माझ्या कमाईचा काय उपयोग? आणि मग ती कॉलेजला गेल्यावर नक्कीच तिच्या मैत्रिणींसोबत थोडंफार चिल करेलच ना. आईला तिच्या मुलासमोर काहीच बोलता यायचे नाही. गेल्या वर्षी तन्वीचा जन्म झाला तेव्हा एका मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र दहा महिन्यांपूर्वी कारखान्याला आग लागली. त्यामुळे मोठे नुकसान झाले. शिवाय कारखान्याला जाणीवपूर्वक आग लावण्यात आल्याची खोटी अफवा कोणीतरी पसरवल्यामुळे अद्याप कोणताही विमा दावा मिळालेला नव्हता. तेव्हापासून तपास सुरू आहे. दरम्यान तीन महिन्यांपूर्वी मनीषच्या वडिलांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. सर्व काही वेगळे पडले. कर्जवसुली करण्यासाठी कर्जदार येऊ लागले, पण कर्जदार तोंड लपवून बसले. अखेर वैतागून गेल्या महिन्यात मनीषने आपला बंगला, गाडी सर्व काही विकून कर्ज फेडले. त्यातही काही कर्ज शिल्लक आहे. मनीष सगळं सांभाळण्याचा प्रयत्न करत होता. सगळं परत घ्यायचं होतं, पण सर्व पुन्हा घडवण्याच्या प्रयत्नात त्याची पत्नी त्याच्यापासून विभक्त होत आहे याची त्याला कल्पना नव्हती. या भाड्याच्या घरात आल्यापासून परिस्थिती बिकट झाली आहे. मीनलला नोकरांची सवय झाली होती, त्यामुळे घरची कामे तिच्या हातून होत नव्हती. आई तिला शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करत असे, पण छोट्या छोट्या गोष्टींवर ती चिडायची. ती तन्वीलाही सांभाळत नव्हती. आता तिची रोज मनीषची भांडणं व्हायची. अशा परिस्थितीत मला किती दिवस जगावं लागणार? मला घरची कामं नाही सांभाळता येत. निदान तन्वीसाठी नाणी तरी ठेवा. कसं सांभाळू मी तिला? मी आधी कधीच मुलांना सांभाळलं नाही. काय बोलतेस मीनल तू? बहुतेक तन्वी आईसोबत राहते आणि ती तुझी मुलगी आहे. तू तिची काळजी घेऊ शकत नाहीस का? माझं आयुष्य काय झालंय? तू मला पैशा पैशाला अवलंबून केलं आहे. म्हणूनच तू लग्न करून आणले होते का मला? तिचे बोलणे ऐकून मनीष स्तब्ध झाला. तुझ्या घरातून या घरात आली होती तिथे इतक्या सुखसुविधा नव्हत्या. जर चांगले दिवस नाही राहिले तर वाईट दिवसही राहणार नाहीत. तू निदान मला जरा साथ तरी दे. मी ऑफिसमधून घरी येतो तसाच अस्वस्थ असतो आणि तू हे सगळं पुन्हा सुरू करतेस.
मिनल तिचे पाय थपकत तिच्या खोलीत जाऊन बसायची. ना जेवण द्यायची ना इतर काही. आई तन्वीला खायला घालायची आणि तिला तिच्याजवळ झोपवायची. पण आज ती एवढं मोठं पाऊल उचलेल असं त्याला वाटलं नव्हतं. आज तिने मनीषचे घर सोडले आणि कायमचा उंबरठा ओलांडला. बरं, मनीषने हिंमत एकवटून तिच्या आईच्या घरी फोन केला तेव्हा कळालं की ती तिथेही आली नव्हती. त्याने तिच्या काही मैत्रिणींना विचारलं तेव्हा कळलं की तरुण नावाचा मुलगा आहे, ती त्याच्यासोबत गेली आहे. हे ऐकून मनीष आणि मिनलचे वडील पूर्णपणे शांत झाले. अखेर त्यांनाही आपल्या मुलीच्या अशा कृतीने धक्काच बसला. मिनलकडून अशा पावलाची त्यांना अजिबात अपेक्षा नव्हती. त्यांच्या मुलीने पैशांची अशी कोणती चादर घातली की तिने कुटुंबालाही कुटुंब मानले नाही. तिने आपल्या एक वर्षाच्या मुलीलाही मागे सोडले. पण आयुष्य कुठेतरी थांबतं का? आई तन्वी आणि घर दोघांची काळजी घेत असताना मनीषने सर्व काही परत मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याला फक्त पैसे कमावण्याचे वेड होते. अखेर त्याची मेहनत फळाला आली. दोन महिन्यांनंतर मनीषने कारखान्याची केस जिंकली आणि विमा दावा पास झाला. मिळालेल्या हक्काच्या रकमेपैकी काही कर्जदारांची कर्जे प्रथम फेडण्यात आली. उरलेल्या पैशातून फ्लॅट घेतला आणि तिथे शिफ्ट झाला आणि उरलेल्या पैशातून नवीन व्यवसाय सुरू केला. व्यवसायाचे चांगले ज्ञान आणि बाजारपेठेवर पकड यामुळे मनीषचे हे काम यशस्वीही झाले. हळूहळू त्याची प्रगती होत असताना एके दिवशी अचानक मिनल परत आली. तिला अचानक पाहून मनीष आश्चर्यचकित झाला. शेवटी सहा महिन्यांनी परत येण्यात काय अर्थ होता? मिनलने आता त्याची माफी मागितली आणि तिला त्याच्या आयुष्यात पुन्हा स्थान हवे होते. मात्र मनीषने तिला स्वीकारण्यास नकार दिला. यावर मिनलने तिच्या आईवडिलांना मनीषच्या घरी बोलावले. ते लोकही घरी आले, पण त्यांनी मनीषलाच साथ दिली. पण आता मी कुठे जाणार? माझ्याकडे काही नाहीये. तरुणनेही मला सोबत ठेवायला नकार दिला आणि मग मी तन्वीची आई आहे, माझा तिच्यावर हक्क आहे. मिनल अचानक तन्वीवर तिचा हक्क सांगू लागली. पण तन्वीने स्वतःला तिच्यापासून मुक्त करण्याचा प्रयत्न सुरू केला. दीड वर्षांची मुलगी तिला कशी ओळखणार? स्वतःला सोडवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत असताना ती रडायला लागली. हे पाहून मनीष म्हणाला, तू आणि तन्वीची आई? माफ कर, मुलं कशी वाढवली जातात हेही तुला माहीत नाही. लहानपणीही ती तुझ्यापासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. तू तिला प्रेमाने आपल्या कुशीत घेतलंस का? कधीच नाही. तू आलीस त्या वाटेने परत जा. आता या घरावर तुझा अधिकार नाही. आमच्या आयुष्याशी तुझा काही संबंध नाही. मिनलने मोठ्या आशेने तिच्या आईवडिलांकडे पाहिले. पण यावेळी तिचे वडील म्हणाले, आमच्याकडून काही अपेक्षा ठेवू नकोस. याचा विचार तू आधी करायला हवा होता. तुला कुणीतरी पळवून नेणारी तू लहान मुलगी नव्हती. तू एका मुलीची आई होतीस. तुझं कुटुंब नाही, पण तुझ्या मुलीला बघूनही तुझ्या मनाला दुखत नव्हतं की मी तिला सोडून कशी जाते. शेवटी मिनलला कोणीही साथ दिली नाही तेव्हा तिला तिथून शांतपणे निघावं लागलं. काही दिवसांनी तिचा आणि मनीषचाही घटस्फोट झाला. मिनल लहान मोठ्या नोकऱ्या करून आपला उदरनिर्वाह चालवते, तर मनीष आता त्याच्या आई आणि मुलीसोबत आनंदी आहे. मनीषने जे केले ते योग्य केले का? तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.